विश्व ट्वेंटी फोर न्यूज हरपल आपके साथ माझं नाव गणेश प्रभाकर पाटील मी भ्रष्टाचार निर्मल सुंदर समितीचे जिल्हाध्यक्ष आहे धाराशिव जिल्हाध्यक्ष आहे वारंवार मी मंदिराच्या पाच विषय वारंवार माझ्या तक्रार चालू आहेत आणि विशेष करून मी मंदिराचे भ्रष्टाचार पण इथून ओपन केलेले आहे आज एक विषय असा झाला की मंदिराच्या पाच विषय सातत्याने बातम्या चॅनलला येत आहेत त्या संदर्भात मी स्वतः शहानिशा करायला मी मंदिरात गेलो होतो मंदिरात गेल्यानंतर समक्ष माझ्या समक्ष असं झालं की मी पाच काढण्यासाठी मंदिर संस्थांमध्ये गेलो ते दोनशे रुपयाचे चा पास चालू होते तर मंदिर संस्थांच्या अकाउंटवर न पैसे घेता वैयक्तिक अकाउंट वर पैसे घेतले हे कुणाचे सांगण्याला घेतले मी सुरक्षा विचारलं तर त्यावेळेस सुरक्षा रक्षकांनी मला सांगितलं हा कांबळे म्हणून सुरक्षा रक्षक आहे त्याने स्वतःच्या अकाउंटवर पैसे घेतले बघा माझ्याकडे पुरावा आहे स्वतः मी हजार रुपयाचे पास काढलेत एकोणतीस तारखेला मी पास काढलेले कांबळे म्हणून सुरक्षा रक्षक आहे किंवा तिथला तो कर्मचारी आहे पास काढणारा त्याने हजार रुपये स्वतःच्या अकाउंटवर घेतले मी नंतर ऑफिसमध्ये पण विचारलं किंवा त्या कर्मचाऱ्याला विचारलं तू कस का अकाउंटवर येतो तर मला ओनं सांगितलं ओनं सांगितलं तर माझी अशी मागणी आहे ओनं सांगितली की स्वतःच्या अकाउंटवर घे पण मंदिर संस्थांच्या अकाउंट असताना स्वतःच्या अकाउंटवर पैसे का हा मोठा प्रश्न आहे पीआरओ ओनं सांगितलं म्हणजे पीआरओ संगणमत आहे का हा पण प्रश्न पडला आहे याच्यामुळे माझं एक म्हणणं आहे की त्यांचे आर ओचे व त्या बीओीच्या कर्मचाऱ्यांचे सीडीआर व त्यांची बँक स्टेटमेंट चेक करून त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडून त्यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई झाली पाहिजे आणि तुळजापुरातला पाचचा घोटाळा व कुठले अन्य घोटाळे जे होत आहेत ते वारंवार होत आहेत ते कुठेतरी थांबले पाहिजे असे माझ्या मुख्यमंत्र्याला आयुक्ताला व जिल्हाधिकाऱ्यांना वारंवार मागणी आहे आता तरी जिल्हाधिकारी साहेबांनी ह्याच्यात लक्ष घालून हे कर्मचारी जी आहेत माझी आता एवढीच मागणी आहे की ही जी कर्मचारी आहेत कॉन्ट्रॅक्ट बेसवरचे किंवा बीओजी चे ह्यांना काढून अजून त्यांनी नवीन भरती करावी आणि तिथं जिक इतले मंदिर कि जी, जी कर्मचारी जे हो नवीन घेतलेत मंदिर संस्थांची ठेवली जावी कारण की बीओजी चे कर्मचारी वगैरे अधिकारी संगण मत करून मोठा भ्रष्टाचार करत आहे अशी मागणी आहे हा कुठेतरी थांबला पाहिजे राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताजा बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा